मराठे जर मुंबईकडे निघाले तर या मराठ्यांचा निघालेला विराट समुदाय हा माघारी नाही फिरणार, आरक्षण घेऊनच माघारी फिरणार. कोणाला अडवायचं ते या. आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड कोपरून तयार आहेत. आता बघच तू काय होतोय ते. येडपटाला म्हणा नीट राहा, आता मध्ये बोलू नको, गप झोप. जर का आडवा तेडवा आला, हा येड्यावानी करायचं नाही. 20 जानेवारीची तयारी करा, पण शांततेची. आपण कायदेशीर मार्गाने उपोषण करू, पण कोण कुठे बसेल आम्हाला माहित नाही. रोड मोकळे ठेवा, बसायची व्यवस्था राहून द्या, नसेल तर आमच्या धोरणाने आम्ही बसू. पण जाहीर सांगतो, मराठे जर मुंबईकडे कूच केली, मराठे जर मुंबईकडे निघाले तर या मराठ्यांचा निघालेला विराट समुदाय हा माघारी नाही फिरणार, आरक्षण घेऊनच माघारी फिरणार. कोणाला अडवायचं ते या. आता आरक्षण घेतल्याशिवाय सुट्टी नाही. आता देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना आरक्षण द्यायचं. मराठे दंड कोपरून तयार आहेत. मराठ्यांनो फक्त शांततेत चला. तुमचे शांततेचे नुसते धूळ जरी उडाली तरी सरकार मुंबईत सुद्धा राहणार नाही, सगळं आपण आपल्या गावाकडे येणार. फक्त तुम्ही शांततेत चला. माझी सगळ्याला विनंती आहे, शांततेत आंदोलन करा. आणि आता मावशी हो, तुम्हाला काम आहे, तुम्हाला आवाज येतो का नाही? आता तुमच्याकडे बी काम आहे. आम्हाला जर उली तिले त्रास दिला आणि तिकडं बा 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 वा वा वा, तुम्ही घरी या. भांडण कसा खेळायचा तुम्ही नळावर भांडण हानी, भांडच हानी मंदिर. हा, आम्ही तुमच्या पोरं तिकडे आहेत आता, मथुरा बी जाणार आहे तुमचं आता तिकडे आम्ही संगच, आणि मथुराला बी नेणार आहेत आता. तुम्ही जर तिकडे पोराला काही काही धक्का लावत ते लावित शकत नाहीत आता, कारण 5 कोटीच्या नादी 6 कोटी नादी लागणं मग ते इटा राहायच्या नाही. त्याच्यामुळे ते काय भानगडीत पडायचं नाही, पण पडले कदाचित तर का करायचं? आमदाराच्या आणि मंत्र्याच्याच घरी जाऊन बस.
तुम्ही सगळ्या मेल्या म्हणा, तू काय आला आला चप्पल काढता का नाही? आमच्या पोराला तिकडे त्रास द्यायला लावतो आणि तू इथं राहतो, तो आसामलाच गेला पाहिजे, मध्ये राहिलाच नाही पाहिजे. तुम्ही इकडची बाजू सांभाळा आणि तिकडची बाजू सांभाळतो. लढाई जिंकायचं यावेळेस. आता कस काय पोराचं वाटोळ करतात बघूच आता. यांच्याकडे किती बळ आहे एकदा मराठ्याला बघायचं आता काढून द्यायला बाहेर. यांनी लय लपून ठेवलेलं, कुठे कुठे काय काय ठेवलेलं आहे ना यांना, यांची शक्ती मराठेच आता बाहेर काढणार. दाखवाच म्हणा तुम्ही आता नसता सरकारनं गुपचूप शांततेत आमच्या सोबत राहायचं आजच्या सारखं. मला एक प्रामाणिकपणानं सांगा, आज बीड जिल्ह्यात किमान 12-13 लाखापेक्षा जास्त लोक आले असतील, एका तरी पोलिसाला त्रास झाला का? मग तुम्ही मराठ्याला डाकच का लावता? पोलीस निवांत बसून होते, मी बघितलं. काही येड्या बाबळे खाली होते, काही लिंबा खाली होते, निवांत बसून होते. काही त्रास झाला का? मुंबईला जर पोरं निघाले मागणीसाठी यायले, त्रास देऊ नका, शांत राहा. संघ चला वाटल्यास भाकरी आम्ही देतो, आम्ही रेटून घेणार आहेत या बारी संघ. ट्रॅक्टर नेऊ नका म्हणजे मग भाकरी काय नेतो म्हणा. तो आज घरी जेव म्हणन ना, ट्रॅक्टर नेऊ नका, त्याच्यात तिथे जाऊन द्या आपला मोर्चा मुंबईत घाल म्हणा खाऊ आम्हाला आता चल. मी तर उपाशीच आहे, मी तर उपोषणच करणार आहे, कारण त्याच्याशिवाय ठेपायला नाही. हे गनिमी कावे करायला आपल्या संघ, आपल्याला काहीतरी गनिमी कावा करावं लागू का नाही? हा? तरी आतलं काही सांगितलं नाही मी त्यांना, आणखी मी आतलं सांगत नसतो. तुम्ही आम्हाला सांगितलं का 70 वर्ष फसले नाही तुम्ही आम्हाला गोड बोलून? आता मग आम्ही काय सुतळीत वाटलो का मराठे तुम्हाला? जर मराठ्याच्या पोराला नोटीस दिली तर काय होतंय? जर बाप म्हणला ना पोराला, तू आज लग्नाला जाऊ नको, शेतात जाय, हे काय करतं, बैल घेत शेतात जातं, ऊसा ऊसान लग्नाला जात. काय ते म्हणतो आमचा नाम्या तिकडे दिसत नव्हता, कस काय लग्नात आला हो? नाम्याने बैल बांधले, तिकडे गेला लग्नाला, आणि तुम्ही आम्हाला नोटीस देतात. मराठ्यांना अडवणं एवढं सोपं आहे का? तुम्हाला माहित बी नाही होतं आग्यामुळे कोण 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 घुसले, कोण कोण बाहेर निघालं. तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, 20 जानेवारी पासून आरक्षणाची तयारी करायची, आपल्याला निघायचंय शांततेत. मी तिथे आमरण उपोषण करतो, माझा मराठा समाज मला भेटायला येणार आहे. तुम्ही मुंबईत येऊ म्हणू शकत नाहीत आम्हाला, आमचा मोडीत काढू शकत नाहीत तुम्ही काय. आणि सरकारला दुसरी एक विनंती, आरक्षण द्या, महाराष्ट्रातले सगळे गुन्हे माघारी घ्या. जेवढे पोरं तरसालेत आमचे, सारथीचे ते 5,000 आहेत, ते पुऱ्यामध्ये घ्या. सारथीला वाढीव बजेट द्या, महामंडळाला द्या, सगळे हॉस्टेल पुन्हा सुरू करा, हे सगळं सुरू करा. कचा कचा तरच तुमचं आणि आमचं जमत आहे. दरवर्षी तुम्ही आम्हाला म्हणता हॉस्टेल सुरू करतो, दरवर्षी. पागल समजतो का रे? हा, आता खेटायचं कोणाला? आता बघच तू काय होतोय ते. येडपटाला म्हणा, नीट राहा, आता मध्ये बोलू नको, गप झोप. जर का आडवा तेडवा आला, हा, येड्यावानी करायचं नाही. मला असं वाटतं आपण योग्य निर्णय घेतलाय, शांततेचा घेतलाय, कायदेशीर मार्गाचा घेतलाय. आमरण उपोषण इतकं देशात कोणतं शांततेचं आंदोलन असू शकत नाही. आपण मुंबईला जाऊन उपोषण करतोय, चांगला निर्णय आपला आहे. फक्त तयारी करा, तोपर्यंत शेताला पाणी द्या. तुमच्या हातात 10-15 दिवस आहेत, कापस ठेवू नका, इकून बी टाका लगेच, पण पैसे संग घेऊ नका, आई बापाला द्या. बिगर पैशाचं जायचं, काना काना पैसे खर्चायचे नाही. एक कोणाला सोनं काही असलं तर घेऊ नका, मोबाईल संग घ्या फक्त, फोन फक्त नीट लावा, नाही तर मग काही वेगळेच लावता. नीट राहा. रोडने जिथं जागा मिळाली तिथंच कचकाटून झोपायचं आणि तिथंच खायचं. त्यांनी नुसते जाताना धुराळा बघून ते म्हणलं पाहिजे, मुंबईला यायच्या आत आरक्षण द्या गाड्या. हे लयच बेकार कार्यक्रम दिसायला लागलाय. नुसते धुराळा जरी दिसला ना इकडून निघल्याला, ते म्हणते मुंबईला नका येऊन दे, तुमच्या पाया पडतो, तवर काहीतरी करा बाबा पटकून. नसता त्यांना, त्यांच्याकडे आपलं एकच काम आहे, लय मोठं नाही. जेवण आपण घेणार आहेत, पांघरायचं अंथरूण आपण घेणार आहे, सगळं आपण घेणार आहे. फक्त तेवढं एकच काम त्यांना करायचंय, कारण ते नैसर्गिक आहे, ते माघारी येऊन करू शकत नाही. तेवढी एक सोय करा. एका टायमाला जर 3 कोटी बसले तर अवघड खेळ होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्ही तेवढी व्यवस्था करण्यात आम्ही पुढे पण बसत असतो. आम्ही लाजत पुजत नसतो, आम्ही पाठच सुरू करू. मग लाजत काय काम आहे का आता त्याला? काय आता ते नैसर्गिक येते, काय सांगायसारखं नाही ना ते. तुला सांगून कुठे जावा, तिथं घर पाहुणे असतात म्हणलं असतं, पाहुणे तुला पाय पडतो, उलशी घेऊ दे 5 मिनिटं. पाहुणे नाही आमच्या तिकडं कोणी, मग जातो कुठं? इतके मोठे बसते कुठं? तेवढी एक व्यवस्था करून ठेवा आणि तुमचं आणि सरकारचं आणि मराठ्यांचं प्रेम असंच राहू द्या. तुम्ही आड येऊ नका, तुम्ही आमच्या सोबत चला, आम्ही तुमच्या सोबत चालवतो, पण येताना आम्ही आरक्षण घेऊन येणार आहेत. Manoj Jarange आणि हा मराठा समाज बिना आरक्षणाचा माघारी येणारच.